नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे. आपल्या सगळ्या लोकांना हा निकाल अगोदर कळलेला आहे. व्हिडिओ टाकायला मला या ठिकाणी उशीर झालेला आहे, तरीसुद्धा या ठिकाणी कितीचं मेरिट लागलेलं आहे, कितीचं मेरिट लागलेलं नाही याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी अजिबात नाराज व्हायचं नाही. तर या ठिकाणी बघूया, हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण एकशे अठ्ठ्याण्णव लोकांनी, किती एकशे अठ्ठ्याण्णव फक्त लोक म्हणजे महिला या ठिकाणी ही परीक्षा पास होऊ शकल्या. किती एकशे अठ्ठ्याण्णव. या ठिकाणी जर आपण बघितलं तर फक्त एस सीच्या चौऱ्या चौसष्ट लोक पास झाले, एस टीचे तीन, एस सीचे चौसष्ट, व्ही जे एचे नऊ, एन टी बीचे तीन, एन टी सीचे वीस, एन टी डीचे पाच, एस बी सी चार, ओ बी सी पंचवीस, ई डब्ल्यू एस पंधरा, ओपन पन्नास असे टोटल एकशे अठ्ठ्याण्णव पास झालेले आहेत. आता जेवढे लोक पास झालेले आहेत त्या ठिकाणी एका मिनिटात तुम्हाला सांगतो की बघा, आता या ठिकाणी एस सी एस सीच्या आहेत सदोतीस जागा, एस सीच्या किती जागा आहेत सदोतीस, म्हणजे त्या ठिकाणी एस सीच्या सदोतीस जागा आहेत, चौसष्ट लोक पास झालेले आहेत. दुसरी गोष्ट आहे एस टी, एस टीच्या आहेत तेवीस, एस टीच्या तेवीस आहेत, मात्र तीनच लोक पास झालेले आहेत, त्यांचं सिलेक्शन झालं आहे. नंतर व्ही जी ए नऊ जागा आहेत, व्ही जी एच्या या ठिकाणी दहा जागा आहेत आणि पास फक्त नऊ झाले, म्हणजे नऊ पैकी नऊ सिलेक्ट, जवळपास सगळ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. फक्त प्रॉब्लेम येतो की या ठिकाणी एस सीच्या चौसष्ट लोक आहेत, मात्र या चौसष्ट लोकांमध्ये जर एस सीचे सर्व वरच्या लेवलमध्ये जर असतील, आता ओपनच्या किती आहेत, इथं ओपनच्या एकशे चाळीस जागा आहेत. काय आहेत ओपनच्या एकशे चाळीस जागा आहेत. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला तुमचं सिलेक्शन जर मोजायचं असेल तर तुमच्या कास्टसाठी एकशे चाळीसच्या नंतर किती तुमच्या कास्टमधले आहेत त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल की या ठिकाणी किती आहेत. तर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात जर बघितलं तर या ठिकाणी फक्त आणि फक्त किती एकशे अठ्ठ्याण्णव लोक पास झालेले आहेत. किती लोक पास झालेले आहेत? एकशे अठ्ठ्याण्णव लोक पास झालेले आहेत. याचा अर्थ असा आहे की तीनशे पैकी दीडशे जागा, तीनशे पैकी दीडशे जागा या ठिकाणी कशाच्या आहेत? एकशे चाळीस खुल्या गटाच्या आहेत आणि फक्त अठ्ठावन्न लोक जे आहेत त्यांचं फक्त त्यांच्या कास्टमधून सिलेक्शन झालेलं आहे. बाकी सगळ्या लोकांचं जे सिलेक्शन आहे एकशे चाळीस वरच्या सगळ्यांचं सिलेक्शन ओपनमधून झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपलं सगळ्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि डबल अकॅडमीतर्फे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपलं सिलेक्शन झालेलं आहे. जे लोक या ठिकाणी नव्वद क्रॉस करू शकले नाहीत अशाबद्दल खरंच दुःख वाटते. त्या ठिकाणी त्यांनी अजूनही अभ्यास सुरू करायचा आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, डी एम ई आर असेल, येणारी जी एन एम एक्झाम असतील वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या, आणि कदाचित या ठिकाणी लोक यांना मिळाले नसल्यामुळे आता एकशे अठ्ठ्याण्णव भेटले म्हणजे इथे एकशे बावीस जागा रिक्त राहणार आहेत.
तर या पदासाठी कदाचित भविष्यामध्ये जी भरती होईल, जर आपण या ठिकाणी पाठपुरावा केला तर नक्कीच त्या ठिकाणी तुमचं संधीचं सोनं होऊ शकणार आहे. तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं अशा सगळ्या लोकांनी या ठिकाणी मला फोटो पाठवायचे आहेत. या ठिकाणी बाकी सांगायची गरज नाही, जेवढ्याची लिस्टमध्ये नाव आहेत अशा सगळ्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. तरीसुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपल्याला सगळ्यांनी संपर्क करायचा आहे. आणि सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या लिस्टमध्ये लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न करायचे आहेत आणि प्रत्येकानं आपापले फोटो, आपल्या जिल्हा परिषदचं नाव आणि तुमचं पूर्ण नाव मला या ठिकाणी पाठवायचं आहे. ओके, न चुकता. आणि आपण भविष्य एक कार्यक्रम घेणार आहे सगळ्यांच्या सत्काराचा, त्या कार्यक्रमाला सुद्धा तुम्हाला यायचं आहे. कारण की आता तुम्ही उद्या जॉईनिंग झाल्यानंतर या ठिकाणी परत व्हिडिओ पाहसाल का याची मला गॅरंटी नाही, कारण की आता तुम्ही खूप वर्ष वाट बघितलेली आहेत. आशा करतो डबल अकॅडमीने जे शिकवलेलं आहे त्याच्यामुळे तुमचा काहीतरी फायदा झाला, कारण की तुम्हाला माहिती आहे काही महिला ह्या त्या लेवलपर्यंत सुद्धा पोहोचू शकल्या नाहीत आणि तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट झाले, भले तुम्हाला मार्क कमी पडले असतील मात्र तुमचं सिलेक्शन झालं, त्यामध्ये नक्कीच अकॅडमीचं काहीतरी आहे, योगदान आहे. तर या योगदानाबद्दल कमीत कमी तुम्ही दोन शब्द तुमचे मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचा आहे, तुमचे दोन चार फोटो पाठवायचे चांगले पर्सनल एकदम ब व्यवस्थित दिसलेले किंवा काम करत असलेले तुमच्या नावासहित. ओके, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद.